नमस्कार. आजपासून आपण एक नवीन पुस्तक वाचायला घेतो आहोत. माणसं माणसांसारखीच वागतात. लेखक आहेत विश्वास दांडेकर. साताऱ्यातील एक अभ्यासू व्यक्तिमत्व अशी त्यांची ओळख आहे. या पुस्तकाबद्दल मनोगत लिहिताना ते म्हणतात, शीर्षक आहे माणसांमध्ये शिरण्यापूर्वी. आठवण बालपणातील. वय आठ नऊ वर्षे असे असावे. एका मोठ्या सूत कापड गिरणीत वडील सुपरवायझर होते. गिरण्या तेव्हा कोळशावर चालत. आवाज प्रचंड. एकदा वडिलांचा हात धरून खात्यातून जाताना साच्यावर काम करणाऱ्या मजुराने भैया नमस्ते असे तो साचा चालवत हात वर करून म्हटलं. अधूनमधून ते घरी येणारे तेव्हा ओळख होतीच. मीही हात वर करत हसून प्रतिनमस्कार केला आणि पुढे चालू लागलो. वडिलांनी मला थांबवलं. त्या हरिसिंग का हरिवल्लभला खुणेने जवळ बोलावलं. त्याच्या घरच्यांची चौकशी केली. सब आनंद मंगल है साहब, आपका आशीर्वाद है. या त्याच्या बोलण्याला अरे भाई आशीर्वाद ऊपर वाले का असा वडिलांचा संवाद झाला. आम्ही खात्यातून बाहेर पडल्यावर वडिलांनी मला सांगितलं, विश्वास, आपल्याला कुणी असा नमस्कार केला तर त्या माणसाशी एक दोन मिनिटं बोलावं, त्यालाही बरं वाटतं, माणसं जोडली जातात. लहानपणातले जे मोजके प्रसंग मला आठवतात त्यापैकी हा एक प्रसंग. माणूस भेटला तर शक्यतो त्याच्याशी बोलणं मला आवडतं. सुदैवाने स्मरणशक्ती जबरदस्त म्हणतात तशी नसली तरी बरी आहे. साहजिकच काही माणसं, प्रसंग, त्यावेळचे संवाद लक्षात राहतात. अर्धा भारत नोकरी निमित्ताने पाहिला. उरलेल्यातला बराचसा भटकंतीची आवड म्हणून. ओडिसा, काश्मीर सोडता सगळ्या भारतात हिंडलो. स्थळं पाहिली, माणसं भेटली. खेडी, पेट्रोल पंप, रेल्वे प्लॅटफॉर्म, कार्यालयातच टेबले जोडून असे वेगवेगळे मुक्काम घडले. पंचतारांकित हॉटेलांमध्येही राहिलो. तसेच आडगावात कुठल्याही पंचतारांकित हॉटेलला मान खाली घालणं भाग पडेल अशा घरामध्येही. एका सामान्य मध्यमवर्गीय कुटुंबात वाढलेल्या, अर्थप्राप्तीसाठी वयाच्या एकविसाव्या वर्षी संधी असूनही पुढील शिक्षण संधी सोडाव्या लागलेल्या व्यक्तीला जेवढं जग पाहायला अनुभवायला मिळालं ते लायकीपेक्षा बहुधा जास्तच आहे.
या प्रवास भटकंतीत काही वेगळे पैलू असलेली माणसं भेटली. सामान्यातलं असामान्यत्व दर्शवणारे प्रसंगही अनुभवले. गप्पांच्या फडात, मित्रमंडळीत आजही ते सांगितले जातात. शक्य आहे की त्यामुळे उजळणी होत राहिली. तरुण वयात अभ्यास मंडळ इंदूर या संस्थेचा एक कार्यकर्ता म्हणून वावरताना तर पुढील आयुष्यात योगायोगाने काही असामान्य व्यक्तींचा सहवासही घडला. काही क्षणिक तर कधी जरा जवळून, त्याही आठवणी जपलेल्या. अर्थात हे सर्व मुख्यतः भारतवर्षात. या विशाल भूमीत विविधता खूप आहे. हे तर आता राजकारणात अतिवापराने गुळगुळीत झालेलं नाणं आहे. विविधतेत एकता वगैरे वगैरे. आज वयाच्या पंचाहत्तरीमध्ये मला जाणवतं की भारतीय संस्कृती ज्याला आपण म्हणतो त्यातला फार थोडा भाग या सगळ्या भटकंतीत अनुभवता आला. अर्थात अनुभवलेल्यातला किती कळला, किती पचला हा प्रश्न आहेच. कुठल्याही संस्कृतीची सर्वव्यापी व्याख्या अशक्यच असते. मात्र याच संस्कृतीने जोपासले, शिकवले, सांभाळूनही घेतले. What culture is to society, personality is to individual असे समाजशास्त्राच्या प्राथमिक धड्यांमध्ये वाचल्याचं स्मरतं. समाजाला जशी संस्कृती त्याच चालीवर व्यक्तीला व्यक्तिमत्व. तेव्हा हा परस्पर संबंधही आहे. खूप गुंतागुंतीचं अस्पष्ट चित्र. लहान वयात होतो तेव्हा घरात शिवाशिव पाळली जायची. हे सरळ सोपे नव्हते. संडास डब्याचे. मागील अंगणाच्या कोपऱ्यात चार पाच बिराडांना सामायिक. यातल्या मैला वाहून नेण्याची जहागीर एका कुटुंबाला संस्थान काळात वंशपरंपरेने होती. कुटुंब इस्लाम धर्मीय होतं. त्या बाईंना शिवणं याला बंदी होती. मात्र या नियमाला वर्षात दोन अपवाद होते. एक होळी, दोन राखी. या दोन दिवशी त्या ओवाळणीचा तबक घेऊन येत, टिळा लावत, तोंडात खडीसाखर घालत, राखी बांधत. मग तबकात ओवाळणी ठेवायची. या दोन प्रसंगांमध्ये शिवाशिव मानली जात नसे. स्वच्छता राखण्यासाठी संडास धुणं आवश्यक असतंच. डब्बा संडासातला मैला उचलून नेला तरी काही घाण राहायचीच. आठवड्यातून एकदा ते सगळं नीट धुणं, फिनाईल टाकणं ही कामं वडील पुढाकार घेऊन करत. ब्रश, खराटा. मात्र प्रसंगी हातानं घाण धुणं ही कामं मी लहानपणापासूनच केली आहेत. सवयीनं घाणीचं पुढं फारसं काही वाटत नसे. आता हेच काम करणाऱ्या बाईंना शिवलं तर विटाळ का मानायचा हा प्रश्न बालवयात पडला नाही. पुढं जाणवला तेव्हा मात्र उत्तर सोपं नव्हतं.
स्वातंत्र्यानंतर काही वर्षांनी इथं सर्व जाती धर्माच्या व्यक्तींना मुक्त प्रवेश अशी पाटी लावणं सर्व हॉटेलांना अनिवार्य होतं. यात भजी चहा विकणाऱ्या टपऱ्याही आल्या. इंदूरच्या सीमेवर सायकल रपेट खूप झाल्यावर भजी आणि चहाचं आमचं एक स्थानक होतं, झोपडीवजा. तिथंही पाटी लागली. इंदूर ही होळकर संस्थानची राजधानी, व्यापारी पेठ, मऊसूत कापड गिरण्यांचं शहर आणि रस्ता वाहतुकीचं मोठं केंद्र. त्यामुळे शहरात रोजगार मिळवणं अवघड नव्हतं. तिथं जात आडवी येत नसे. तेव्हा तोपर्यंत अस्पर्श मानलेल्या काहींकडे भजी चहाच्या हॉटेलात खर्च करण्याची ऐपत होतीच. पाटी लागली पण गिऱ्हाईक बदल झाला का? त्या भागातल्या पूर्वाश्रमींच्या अस्पृश्यांना धोब्याच्या हातचं पाणी चालत नसे. सवर्ण ग्राहकांची संख्या जास्त. ते गिऱ्हाईक हातचं जाऊ नये, कायदाही पाळावा म्हणून त्या हॉटेलवाल्याने कब्बशा धुणं, पाणी ग्लास भरणं यासाठी धोब्याचं एक पोर तिथं नोकरीत ठेवणं. सवर्णांना धोबी म्हणजे परीट वर्ज्य नव्हता, मात्र दलितांना होता. आज शहर, गावे, रेल्वे कुठंही त्या पाट्या नाहीत, त्यांची गरजही नाही. मात्र हे घडायला काही दशकं लागली. असे खूप काही पाहिले मी. अगदी एकोणीसशे ऐंशीमध्ये आग्रा इथं राहताना घरी भांडी धुणारी बाई पैसे देऊ करूनही अंगण झाडायला स्पष्ट नकार देणारी. ये काम हमारी जाती का नहीं है असं म्हणत होती. प्रत्येक संस्कृती हे एक कोडं असतंच. भारतीय संस्कृती म्हणजे भूलभुलैयात दडलेला चक्रव्यूह, त्यात लपलेलं कोडं. मात्र तरीही या अगम्य अफाट गुंतागुंतीत एक सुविहित पट जाणवतो. जितकं हिंडावं, माणसं भेटावी, तेवढं त्या पटाचं आकर्षण वाढतं. पट समजतो असं नव्हे. काही धागे, ताणेबाणे, रंगछटा जाणवतात, दिसतात. त्यातल्या सहज आठवल्या तशा मी लिहिल्या. निवड प्रातिनिधिक असं काही नाही. यथा काष्ठम च काष्ठम च असा हा प्रवास. मात्र यातल्या प्रत्येक प्रसंगाने कळत नकळत काही जाणीव दिली. शिकणं शिकवणं अशा औपचारिक स्वरूपात नसलं तरी काहीतरी शिकवलंच. जग रहाटीत ते रोज घडत असतंच. माणसांची कृत्य, त्यांची वागणूक, यांची चर्चा, गप्पा टप्पा यात चर्वणा करताना नरपशु, राक्षस, सैतान, गाढव, डुक्कर, कुत्रा, सिंह अशा अनेक उपमा आपण वापरतो. राक्षस, सैतान कधी होते का? असले तर आज आहेत का? हे माहीत नाही.
प्राणी जमातीतल्या काहींची लेबलं माणसांना कशाला? आत्यंतिक त्याग, सर्वस्व, समर्पण यासोबतच कमालीच्या टोकाचा स्वार्थ, घृणास्पद कृत्य हे सगळं माणूस हाच प्राणी करतो. त्यामुळे तो त्या त्यावेळी देव माणूस किंवा नरपशु असतो तरीही तो माणूसच असतो. म्हणूनच पुस्तकाला माणसं माणसांसारखीच वागतात असं नाव दिलं आहे. ते किती योग्य हे अर्थातच वाचकांनी ठरवायचं आहे. अशा स्वरूपाच्या पुस्तकाला एक प्रस्तावना हवी असं मला आणि प्रकाशक दोघांनाही वाटलं. कुणाला विनंती करावी याबद्दल प्रश्न नव्हताच. अफाट अनुभव, खूप मोठ्या क्षेत्रात वावर, प्रचंड व्यासंग, वैचारिक, ललित अशा दोनही क्षेत्रात दर्जेदार आणि विपुल प्रकाशित लेखन, पत्रकारितेत एक मानदंड, राजकीय कादंबरी म्हणजे काय याची ओळख मराठी विश्वाला करून देणारे, त्यांच्याविषयी मी मुक्या नव्हे तर बोलत्या मनाने हे शब्दांचे बुडबुडे किती उडवणार? अर्थातच श्रीयुत अरुण साधू. त्यांना केवळ फोनवर विनंती केली. त्यांनी सहर्ष मागणी मान्य केली. लिखाण वाचून प्रस्तावना लिहून पाठवली. त्यांच्या सर्व लिखाणाप्रमाणेच त्यांची ओळख हाही एक ठेवाच. घडणीच्या काळातलं माझं आयुष्य महाराष्ट्राबाहेर गेलं. या आठवणींमध्ये नर्मदेच्या उत्तरेच्या भागाला झुकतं माप दिल्यासारखं वाटतं का? असेलही. मात्र यात निवड नाही हे जाणीवपूर्वक केलेलंच नाही. वयाची साठी पार करेपर्यंत महाराष्ट्रात फार काळ राहिलोच नाही. बहुधा तोपर्यंत डॅमेज वॉज डन असं. यात राजकारण आणि इतर क्षेत्रातल्या काही खूप नामवंतांच्या आठवणी आहेत. हा संपर्क योगायोगाने आला. राजकारण क्षेत्रात या ओळखी खूप वाढवाव्यात असं कधीही वाटलं नाही. श्रीयुत नरहर कुरुंदकर, श्री सेतुमाधव पगडी, पंडित कुमार गंधर्व, डॉक्टर राचिम ढेरे. अरुणाचा उल्लेख निराळा कशाला हवा? श्री रामूभैया दाते आणि त्यांचा धाकटा मुलगा रवी या आणि अशा काही व्यक्तींचा उल्लेखही या आठवणींमध्ये नाही याचं थोडं आश्चर्य मला ओळखणाऱ्यांना वाटेल. याला कारण आहे. हे संबंध यथा काष्ठमच अशा श्रेणीतले नाहीत, नव्हते. रवी दाते माझ्याहून अठ्ठेचाळीस तासांनी वडील म्हणून दर वाढदिवसाला त्याला चरणस्पर्श करणं भाग असतं. कुरुंदकर गुरुजी, सेतुमाधवराव, कुमारजी, ढेरे अण्णा, दातेसाहेब ही घरातलीच वडीलधारी माणसं. त्यांची सतत सुखावणारी सावली मला लाभली. दोन ओंडक्यांची होते सागरात भेट. या धाटणीच्या आठवणींमध्ये ते कसे मावणार?
धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे मी लिहिलं. प्रकाशक देशमुख आणि कंपनी कंपनीचे सध्याचे कर्ते श्रीयुत रवींद्र गोडबोले यांनी ज्या स्नेहाने आपुलकीने ते काम मार्गी लावले त्या प्रवासात आमची घरं आता नातेसंबंधांपलीकडच्या स्नेहाने एकत्र आली आहेत. त्यामुळे रवी आणि सौ माणिक यांचा आभार वगैरे मानणं हा उपचार मी टाळलेलाच बरा. श्री राज देशमुख उपाख्य काका यांचा थोडा संपर्क माझ्या कुमारवयात आला होता. त्यावेळी त्यांनी कोडकौतुक केलं होतं. आता जग तसं लहानच असतं या उक्तीचा पुरावा म्हणजे कंपनी रवी माणिक यांच्यासोबत दोन हजार सात पासून जुळलेला ऋणानुबंध. या आठवणी लिहाव्या असं काही परिचितांनी सुचवलं. मात्र त्याला अनेकदा आठवण देऊन प्रसंगी टोचणी लावून ते पूर्ण करून घेतलं तिघांनी. पहिली अर्थात सौ सुलभा, गेली बावन्न वर्षांची जीवनसाथी, त्याआधी सहाध्यायी. डॉक्टर श्रू सु रा चुनेकर आणि श्री भगवान वैद्य ही उरलेली दोन नावं. चुनेकर मराठीचे नामवंत प्राध्यापक, समीक्षक. व्यासंग म्हणजे काय हे त्यांच्याशी बोलताना, त्यांचा ग्रंथसंग्रह पाहताना, कोश, सूची या क्षेत्रातला त्यांचा अधिकार अनुभवताना कळतं. सभा, समारंभ, प्रसिद्धी यापासून जाणीवपूर्वक स्वतःला बाजूला ठेवत अभ्यासात स्वतःला मग्न ठेवणारं हे व्यक्तिमत्व. श्री भगवान वैद्य हे मातृभाषा मराठी पण हिंदीतले नामवंत ललित लेखक. प्रखर या टोपण नावाने ते लिहितात. या उभयतांची ओळख वीस वर्षांहूनही जास्त काळाची. आता ते कुटुंबीयच आहेत. पुस्तक या दोघांना कृतज्ञतापूर्वक अर्पण करतो आहे. अक्षरजुळणी करणारे श्री सुरेश माने आणि मुखपृष्ठ रेखाटणारे श्री गिरीश सहस्त्रबुद्धे यांचे आभार. कैलासवासी हरिवंशराय बच्चन यांच्या मधुशालामधून दोन कविता साभार घेतल्या आहेत. पत्नी सौ सुलभा, मुलगा डॉक्टर अजय, सून सौ माधुरी आणि नातू चिरंजीव अमेय हे आसपास किंवा सुदूर कुठेही असले तरी त्यांचे असणे हेच महत्त्वाचे. ते असणे तसेच राहो, यापरीस आणखी पसायदान मी काय मागणार? विश्वास दांडेकर. धन्यवाद.